पूर्णा येथील सार्वजनिक भीम आणि बुद्ध जयंती मंडळाच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंती निमित्ताने डॉक्टर आंबेडकर चौक इथे एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता "लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात" फेम मंजुषा शिंदे पुणे यांच्या भीम आणि बुद्ध गीतांचा प्रबोधनात्मक कार्यक्रम अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर सुजाता राहुल मानवते ह्या होत्या, तर स्वागत अध्यक्ष म्हणून पॅंथर नेते प्रकाशदादा कांबळे यांची उपस्थिती होती. याच कार्यक्रमात स्टार प्रवाहाची स्टार प्रांजल बोधक हिच्या जवा कळेल भीम तुला माझा ह्या भीम जयंतीच्या पर्वावर तयार करण्यात आलेल्या गीताचे प्रकाशन करण्यात आले. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास मान्यवरांच्या शुभ हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी जयंती मंडळाचे अध्यक्ष भंते बोधिधम्मा, भंते पय्यावंश, तथागत मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी नगर उपाध्यक्ष उत्तम भैया खंदारे, शामराव जोगदंड, सामाजिक कार्यकर्ते दादाराव पंडित, ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड, मुगाजी खंदारे, राहुल मानवते, बौद्धाचार्य त्र्यंबक कांबळे आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमासाठी सामाजिक कार्यकर्ते दिलीप गायकवाड, इंजिनियर विजय खंडागळे, राहुल धबाले, साहेबराव सोनवणे, अतुल गवळी, किशोर ढाकरगे, सूरज जोंधळे आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाहीर विजय सातोरे यांनी केले. तर या कार्यक्रमासाठी उपासक आणि उपासिकांनी प्रचंड गर्दी केली होती.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो हा रुबाब दिला आहे तो रुबाब मिळवण्यासाठी त्यांना खूप हाल अपेष्टा, दुःख सहन करावे लागले होते. त्यांच्या त्या सहनशीलतेमुळेच आज आपण या समाजामध्ये, या रुबाबामध्ये वावरताना दिसत आहोत. म्हणतात ना, निसर्गाच्या हवा सॉरी निसर्गाची हवा वेगाने नव्हती, निसर्गाची हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इरादा नेक होता. रामजी बाबांचा लेख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा लाखात नव्हे तर जगात एक होता, लाखात नव्हे तर जगात एक होता. दीनदुबळ्यांच्या कल्याणासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या कुटुंबाची, आपल्या जीवाची कधीही पर्वा केली नव्हती. म्हणूनच आज आपण सर्वजण सर्वजण लख चांदण्यांमध्ये नाहून निघत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्या एका समाजासाठी किंवा एखाद्या एखाद्या समाजासाठी कार्य केले नव्हते, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजातील, विश्वातील सर्व दीन दुबळ्या दुःखी समाजांसाठी व सर्व अस्पृश्य समाजासाठी काम केले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा कर्मवीर भाऊराव सॉरी करवीर संस्थानामध्ये असताना शिक्षण घेत असताना राजर्षी शाहू महाराजांनी त्यांना उच्च शिक्षणासाठी परदेशामध्ये पाठवले होते. तेव्हा उच्च शिक्षित होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा परदे संस्थानामध्ये परतले तेव्हा तेथील अस्पृश्य जनतेला त्यांनी आपले आरक्षण बहाल केले. तेव्हा मानगावच्या एका परिषदेमध्ये बोलताना राजश्री छत्रपती शाहू महाराज म्हणतात की दलितांचा उद्धार करणारा दलितांना एक नेता मिळाला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खूप मोठे कष्ट करून आपल्याला स-, आपल्या समाजाला अस्पृश्य तसेच दीनदुबळ्या समाजांना समाजामध्ये मान मिळवून दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्रियांच्या बाबतीत बोलताना म्हणतात की जर स्त्री, मी समाजाची प्रगती ही त्या समाजातील स्त्रियांच्या प्रगतीवरून मोजतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की मी समाजातील त्या स्त्रियांच्या प्रगतीवरून समाजाची प्रगती मोजतो, पण जर स्त्री एक गुलाम झाली तर तिचं कुटुंब गुलाम होते, कुटुंब गुलाम झाले तर पूर्ण समाज गुलाम होते, समाज गुलाम झाले तर पूर्ण राष्ट्र गुलाम होते आणि या अशा गुलामाच्या राष्ट्रामध्येच गुलामांचाच जन्म होतो. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की स्त्रियांनी शिकले पाहिजे, स्त्रियांनी प्रगतीकडे गेले पाहिजे, अशा भूमिकेचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. म्हणून डॉक्टर बाबासाहेबांना विनम्र अभिवादन अभिवादन करून मी भाषणाचा शेवट करते. सूर्याचे तेज कधी मिटणार नाही, सूर्याचे तेज कधी मिटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार नाही. एकच जन्म घेऊन काय हजार जन्म घेतले तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार कधी फिटणार नाही, बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार कधी फिटणार नाही.
कि पैदा न होता वो मसीहा तो ये खुशियों का सिलसिला नहीं होता और बेरंग रह जाती ज़मीन, आसमां का रंग नीला नहीं होता।
बेरंगी रह जाती ये जमीन, आसमां का रंग नीला नहीं होता।
कि पैदा न होता ये मसीहा तो ये खुशियों का सिलसिला नहीं होता और बेरंग रह जाती जमीन, आसमां का रंग नीला नहीं होता। ये भारत तो कब का कंगाल हो जाता अबे, अगर इसे भीम जैसा हीरा मिला न हो।
गए इसे मेरे भीम जैसा हीरा मिला न होता।
जयंती साजरी करत आहेत. जयंती गीत बघा, बाबासाहेबांची जयंती कशी आहे? आपण बाबासाहेबांच्या जयंतीला काय करतो? अरे गरीबा घरचे गरीब आम्ही निष्ठावंत ठरू, गरीबा घरचे गरीब आम्ही निष्ठावंत ठरू, भीमरायाने दाखवलेली वाट सदैव धरू, पोटाला देऊ चिमटा भले उपाशी मरू, पण भीमरायाची पोर आम्ही भीम जयंती करू.
भीमरायाची पोर भीम जयंती करू.
कशी? अरे निळे झेंडे हे निळेच फेटे, बघा, जिथं जिथं गाणं आवडेल, शेर आवडेल, तिथं आशीर्वाद पण टाळ्या द्या फक्त. निळे झेंडे हे निळेच फेटे, बोल गर्जून भीमाचे बेटे. काय बोले? निळे झेंडे हे निळेच फेटे, बोल गर्जून भीमाचे बेटे. काय? साऱ्या जगात, साऱ्या जगात, साऱ्या जगात डॅशिंग वाली रे, साऱ्या जगात डॅशिंग वाली रे, माझ्या बापाची जयंती आज.
कुणी कल्ला करल, कुणी हल्ला करल.
हल्ला करल कुणी, हल्ला करल कुणी, कल्ला करल कुणी, हल्ला करल, याची नाही मला खंत, याची नाही मला खंत. भीमराव जिंदाबाद, भीमराव जिंदाबाद म्हणल मी जोवर आहे. हे ठेवा मनी स्वाभिमान, सांगे निळ हे निशान. ठेवा मनी स्वाभिमान, सांगे निळ हे निशान. पान न्याळून बघा, पान चाळून बघा, पान चाळून बघा, पान चाळून बघा, नाही लागणार अंत, नाही लागणार अंत. भीमराव जिंदाबाद, जिंदाबाद म्हणाल की नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भीमराव जिंदाबाद म्हणल मी जोवर आहे.